महाराष्ट्र भरातून जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत ईव्हीएमच्या संदर्भामध्ये तसेच प्रश्न इथेही आहेत आणि या संदर्भामध्ये मी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं काही कागदपत्र मागण्यासाठी आलेलो आहे आणि ती कागदपत्र याच्यामध्ये फॉर्म ट्वेंटी आणि फॉर्म ट्वेंटी वन ही आता उपलब्ध झालेली आहेत येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर या ईव्हीएमच्या एमच्या संदर्भामध्ये विषय पुढे येणार तसे कन्नडमध्ये पण येणार कारण अनेक गोष्टी ज्या आत्ता ह्युमन एरर म्हणून की बाबा आमचं लिहिताणं चुकलं होतं आणि आता आम्ही ते दुरुस्त केलंय अशा पद्धतीच्या पुढे येत आहे ज्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय म्हणजे मतदानाच्या दिवशीची निघालेली आकडेवारी जी आकडेवारी पत्रकारांना देण्यात आली होती ती नेमकी मतदान मोजत असताना बदलली ती वाढली आणि मग काय झालं म्हणे तर स्पष्टपणे सांगण्यात आलं की अरे बाबा ते सुरुवातीला आम्ही चुकलो होतो आणि आम्ही आता नंतर ते दुरुस्त केलं म्हणजे बाबा इतकं जर का त्याच्यामध्ये हलगर्जीपणा असेल आज पत्रकारांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजेच काय तर इलेक्शन कमिशन काही फिगर्स देत असेल आणि नंतर ती बॅकट्रॅक करत असेल आणि म्हणत असेल की तो ह्युमन एरर होता लिहिताना चुकलं तर हा पोरखेळ आहे असं होत नसतं जबाबदारीचं काम असतं आणि ही जबाबदारी आहे सातत्याने ते आहेत काही मतदान केंद्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा असं घडलंय आणि आता ते म्हणत आहेत की आम्ही लिहिताना चुकलो होतो आता आम्ही ते दुरुस्त केलंय तर मग असं काय काय दुरुस्त केलंय आणि ते तुम्ही चुकू शकता का हा एक महत्वाचा प्रश्न आहे अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि म्हणून महाराष्ट्रभरातून जे एक आरोप चालले आहेत की ही निवडणूक ही पूर्णपणाने ईव्हीएम घोटाळ्याने युक्त असलेली निवडणूक आहे माझंही स्पष्ट मत आता कन्नडचे काही फिगर्स बघितल्याच्या नंतर आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट ज्यावेळेला येतं की ह्युमन एरर आहे अशा पद्धतीचं ह्युमन एरर कधी असूच शकत नाही का कारण कधी निवडणूक आयोग आहे का ते काही आपलं कुठेतरी बसून कुठंतरी चौपाटीवर बसून ते लिहिले असं होत नाही म्हणून इथंही घोटाळा झाला अशा पद्धतीचं निश्चितच शंकेला वाव आहे आणि म्हणून महाराष्ट्रभरात ज्या दिवसांमध्ये एक मोठं याच्यावरती वादळ उठण्याची शक्यता आणि त्याच्यामध्ये कन्नड सुद्धा असेल याच्यात कुठलीही शंका नाही आणि म्हणून ही निवडणूक ही ई व्ही एम युक्त असलेली निवडणूक असल्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा नवीन निवडणूक बॅलेट पेपर घेण्यात यावी अशा पद्धतीचा एक नवीन प्रस्ताव हा येणाऱ्या काही दिवसामध्ये येईल याच्यात कुठली शंका नाही आमदार जे झालेत त्यांना मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत किंबहुना त्यांनी चांगलं काम केलं तर मला मिळालेलं मतदानही त्यांना मिळेल चांगल्या पद्धतीने पुढेही निवडून येतील अशा शुभेच्छा मी त्यांना दिलेल्याच आहेत पण त्याचबरोबर जर अशा पद्धतीचे शंकेला वाव असेल की मुळातच निवडणूक चुकली आहे तर निश्चित स्वरूपाने नैसर्गिक न्यायाच्या दृष्टिकोनातनं ज्याही लोकांनी मतदान केलंय त्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातनं याच्यामध्ये कारवाई अपेक्षित आहे आणि ती कारवाई करण्याच्या संबंधातली भूमिका आता मी घेतोय आणि त्या पद्धतीने आता इथून पुढे निवडणुकीवर प्रश्नचिन्ह हा जसा महाराष्ट्र विचारतोय तसा कन्नडमध्येही विचारला जाईल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही हर्षवर्धन जाधव यांच्याबरोबरच हे घडलं असं नाही महाराष्ट्रातील अनेक लोकांबरोबर असं घडलंय ज्या मतदारसंघामध्ये एक लाख लोकांचं मतदान होतं त्या मतदारसंघामध्ये एक लाख दहा हजार मतदान आलं कुठून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगला पाठिंबा मिळत होता परंतु अचानक निकालाच्या दिवशी एवढ्या फरकाने महायुतीचा विजय होतो महाराष्ट्रामधील जी खरी जनता आहे त्यांना देखील विश्वास आहे एव्हीएन मशीन मध्ये काहीतरी गडबडी झाली जी महायुतीची माणसं आहेत निवडणुकीमध्ये हरलं तर युव्हएन वरती खापर फोडतात बऱ्याचशा लोकांनी असंही म्हटलं झारखंड मध्ये मग कसं काय काँग्रेस सरकार आलं तिथे बी जे पी का नाही आलं त्याच्या पाठीमागचं सत्य काही लोकांना माहितीच नाही झारखंड एक छोटं राज्य आहे आणि महाराष्ट्र त्याच्या तुलनेमध्ये भरपूर मोठं राज्य आहे मग छोट्या राज्यामध्ये जर बी जे पीने ई व्ही एन मशीनचा वापर केला नाही तर त्या ठिकाणी शंभर टक्के काँग्रेस सरकार येणारच पण महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये ज्या ठिकाणून टॅक्स जास्त मिळतो त्या ते ठिकाणी त्यांनी ई व्ही एन मशीनचा वापर केला तर ते शंभर टक्के भाजप सरकारकडे जात म्हणजेच याचा अर्थ की छोट्या राज्य काँग्रेसला जायचं आणि मोठं राज्य भाजपने घ्यायचं कारण की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत असं कधीही घडलं नाही की भाजप एवढ्या मोठ्या फरकाने त्यांचा विजय झाला अनेक मतदारसंघामध्ये लोकांनी केल्यात ज्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला दहा मते होते तर होते। त्या व्यक्तीला फक्त दोनच मतं कस काय मिळाली त्याच्या घरामधील बाकीचे मतं कुठे गेली याशिवाय जे आमदार कधी निवडणुकीमध्ये हरत नव्हते त्या आमदारांना पहिल्यांदीच उभा राहिलेला भाजपच्या कार्यकर्त्यांनी कसं काय हरवलं हे असं कधीच शक्य होऊ शकत नाही त्यामुळे महाविकास आघाडीने ईव्ही विरोधात मोठं आंदोलन करण्याचं ठरवलं आहे सांगण्यात सांगण्यात येते निवडणूक आयोगावरती भाजप सरकारचा दबाव आहे त्यामुळे महाविकास आघाडी काँग्रेसने किती मोठं आंदोलन केलं तरी निवडणूक आयोग त्याला मान्यता देणार नाही कारण की बी जे पीच सरकारच्या हाताखालीच निवडणूक आयोग चालतं